महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, पानिपत झालं महाविकास आघाडीचं, पन्नासच्या आत थांबली महाविकास आघाडी. मात्र अजून प एका पक्षाचा इथं एकंदरीतच धुवा उडाला, तो म्हणजे मनसेचा. मनसेचा एवढा मोठा धुवा उडाला की दोन हजार एकोणावीसला तेरा आमदार निवडून आले होते, चौदाला सुद्धा एक आमदार निवडून आला, एकोणावीसला एक आमदार निवडून आला, मात्र दोन हजार चोवीसला त्यांना भोपळाच फोडता आला नाही. शून्य आमदार निवडून आले. त्यांचं एक जो आमदार होता तो सुद्धा पराभूत झाला आणि इथं त्यांना मतं मिळाली अवघ्या महाराष्ट्रामध्ये दीड टक्के. आणि जर एखाद्या राज्यामध्ये पक्ष जर मान्यता मिळायला हवी, त्याचं जे मूलभूत त्या ठिकाणी नियम आहेत ते असे आहेत की तीन टक्के मतदान पूर्ण संपूर्ण राज्यात मिळायला हवं किंवा एक आमदार निवडून यायला हवा, आणि ते आता शक्य नाही आहे मनसेसाठी. म्हणजे एकंदरीतच उद्धव ठाकरेंप्रमाणे जसं उद्धव ठाकरेंचं शिवसेनाचं जे धनुष्यबाण नाव होतं ते हातातून गेलं होतं, तसंच राज ठाकरेंचं चिन्हसुद्धा या ठिकाणी जाणार का, हा एक मोठा प्रश्न आता राज ठाकरेंना पडलेला आहे. कारण एकही आमदार निवडून आलेला नाही आहे. युतीला पाठिंबा दिला होता बिनशर्त लोकसभेला, त्याचा काहीच प्रमाणात फायदा त्यांना विधानसभेला झालाच नाही. मनसेनं दावा केला की महायुतीने आम्हाला सर्वात मोठा धक्का दिला, कारण त्यांनी आम्हाला पाठिंबाच दर्शवला नाही. राज ठाकरेंच्या मागं त्यांनी एकदम जो आहे तो एकदमच मोठा धक्का दिला आम्हाला. आता इथून पुढे राज ठाकरेंची भूमिका काय आहे, कारण वाटाघेटी वाटाभेटी ज्या आहेत ते जोरदार सुरू आहेत, पराभूत जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत बैठका सुरू आहेत आणि आता इथून पुढे नवीन काय निर्णय येतात याकडे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काय होईल, सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.